गरीब, शेतकरी, महिला आणि युवा वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झाला आहे. पाहूया या चारही घटकांसाठी केलेल्या तरतुदींविषयी.
अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पुन्हा एकदा गरीब, महिला, युवा आणि शेतकरी यांना सरकारनं प्राधान्य दिलं आहे. अर्थमंत्र्यांनी पंतप्रधान पॅकेजची मोठी घोषणा केली, ज्या अंतर्गत चार कोटी दहा लाखांपेक्षा जास्त युवकांना येत्या पाच वर्षांच्या काळात रोजगार, कौशल्य आणि इतर संधींचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी दोन लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी एक पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अंतर्गत पाच प्रमुख योजना आणण्यात आल्या आहेत. पहिल्या योजनेत रोजगार संलग्न प्रोत्साहन अंतर्गत पहिल्यांदा रोजगार मिळालेल्या युवकांनी ई पी एफ ओमध्ये नोंदणी केल्यानंतर त्यांना एक महिन्याचं वेतन सरकारकडून दिलं जाणार आहे. पंधरा हजार रुपयांपर्यंतचे तीन हप्ते दिले जातील. दुसऱ्या योजनेत उत्पादन क्षेत्रात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी रोजगार मिळाल्यावर चार वर्ष युवकांचा ई पी एफ ओ योगदानाच्या अनुसार कर्मचारी आणि नियोक्ते दोघांनाही प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. तिसऱ्या योजनेनुसार नियोक्त्यांना पाठबळ देण्यासाठी प्रत्येक अतिरिक्त कर्मचाऱ्याला दर महिना तीन हजार रुपयांपर्यंतचं ई पी एफ ओ योगदान सरकारकडून दिलं जाईल. त्याशिवाय याच पॅकेजचा दुसरा भाग म्हणून कौशल्य प्रशिक्षणाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या अंतर्गत चौथ्या योजनेत येत्या पाच वर्षात देशातल्या एक हजार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा विकास केला जाईल. राज्य सरकार आणि उद्योग क्षेत्राच्या सहकार्यानं I T आयची गुणवत्ता वाढवण्याकडे लक्ष दिलं जाईल. पाचवी मोठी घोषणा करत भारतातल्या प्रमुख पाचशे उद्योग कंपन्या येत्या पाच वर्षात एक कोटी युवकांना कौशल्य प्रशिक्षण देणार आहेत. या युवकांना पाच हजार रुपये मासिक प्रशिक्षण भत्ता आणि एक वर्षांची पंतप्रधान इंटर्नशिप सुविधा दिली जाणार आहे, असं अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं.